खास दिवाळी निमित्त महाराष्ट्र राज्य ग्रामीण जीवनोन्नती अभियान जिल्हा अभियान व्यवस्थापक उमेद व जिल्हा ग्रामीण विकास यंत्रणेच्या संयुक्त विद्यमाने बसस्थानक परिसरात 5 दिवसीय वर्धा वर्धिनी दिवाळी फराळ महोत्सवाचे आयोजन करण्यात आले. या महोत्सवाचे उद्घाटन पालकमंत्री डॉक्टर भोयर यांच्या हस्ते करण्यात आले. या ठिकाणी 15 स्टॉल उभारण्यात आले असून फराळमध्ये चिवडा, लाडू, चकल्या, अनसरे, रवा व बुंदीचे लाडू, शेव, बालुशाही, चिवडा या खाद्यपदार्थांसोबत विविध मातीच्या पणत्या, आकर्षक वस्तू विक्रीकरिता ठेवण्यात आल्या आहेत. बचत गटाच्या महिलांनी तयार केलेल्या विविध पदार्थांना बाजारपेठ मिळवून देणे तसेच महिलांचे आर्थिक सबलीकरण करण्याचे यामागे उद्देश आहे. दिवाळी फराळ महोत्सवाचे आयोजन करण्यात आले आहे. 2 दिवसाच्या कालावधीतच महिलांनी 5 ते 6 हजारापर्यंत नफा कमवलेला आहे. या विक्रीपासून महिला समाधान व्यक्त करीत आहेत. वर्धा जिल्ह्यातील नागरिकांनी स्टॉलला भेट देण्याचे आवाहन या महिलांच्या वतीने करण्यात आले आहे.